नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला आता मग आता आपण सविस्तर व्हिडिओ पाहूयात. आपल्याला माहितीच आहे की राज्यातील तब्बल सतरा लाख कर्मचारी हे जुनी पेन्शन या प्रमुख मागणीसाठी एकवटले आहेत. जुनी पेन्शनच्या मागणीकरिता अधिवेशनावर धडक मोर्चा काढण्यात आलेले आहेत, संपसुद्धा केलेले आहेत. त्याचबरोबर जुनी पेन्शननंतरची सर्वात मोठी मागणी म्हणजे सेवानिवृत्तीचे वय वाढवणे. जुनी पेन्शनची मागणी आता सरकारची डोकेदुखी ठरली आहे. जुनी पेन्शन योजनावर तोडगा काढणे राज्य सरकारला आवश्यक आहे, अन्यथा आगामी विधानसभेत राज्य कर्मचारी पेन्शनला साथ देणाऱ्या पक्षाला मत देतील हे मात्र निश्चित आहे. याकरिता कर्मचाऱ्यांकडून वोट फॉर पेन्शन अभियान चालवले जात आहे. यामुळे राज्य सरकारकडून जुनी पेन्शनबाबत सकारात्मक तोडगा काढण्यात येणार आहे. राज्य सरकारच्या आगामी अर्थसंकल्पामध्ये जुनी पेन्शनसारखी पेन्शन प्रणाली लागू करण्याबाबत विशेष तरतूद करण्यात येईल, असे आश्वासन राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिवाळी अधिवेशनादरम्यान कर्मचाऱ्यांना दिले आहे. त्यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना पेन्शनसाठी आणखी तीन महिन्याची कमीत कमी वाट तरी पाहावी लागणारच आहे. जुनी पेन्शननंतर कर्मचाऱ्यांची सर्वात मोठी मागणी आहे ती राज्यातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष करणं. या मागणीवर राज्य अधिकारी महासंघाची राज्याचे मुख्य सचिव यांच्यासमवेत झालेल्या बैठकीत मुख्य सचिव यांनी नमूद केले आहे की राज्यातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत राज्य शासन हे सकारात्मक असून सामान्य प्रशासन विभागाकडून सविस्तर प्रस्ताव तयार करण्याची बाब विचाराधीन आहे, अशी माहिती बैठकीदरम्यान मुख्य सचिवांनी दिलेली आहे. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांचे जुनी पेन्शन व सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे या प्रमुख दोन मागण्यांवर राज्य सरकारकडून सकारात्मक निर्णय घेण्यात येईल. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जर आपण शासकीय, निमशासकीय कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, इतर पात्र कर्मचारी तसेच पेन्शनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक असाल तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की सामील व्हा आणि व्हिडिओ आवडल्यास त्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.